मराठी, अमराठी, राज ठाकरे आणि राज्य सरकार यांच्यामध्ये नेमकं वाद काय आहे, मराठी आणि अमराठी लोकांचं नेमकं म्हणणं काय आहे, यावरती आपण सविस्तर चर्चा करूया. नमस्कार, मी स्वप्नील. काल राज ठाकरे यांची मीरा भाईंदर या ठिकाणी सभा झाली, पण त्याच्या आधी तुम्हाला मी सांगतो की ने नेमकं हे प्रकरण काय आहे आणि हे प्रे प्रकरण चिघळलं कसं. काही मनसेचे कार्यकर्ते एका दुकानात, शॉपमध्ये, स्वीट होममध्ये काहीतरी खरेदी करण्यासाठी गेले होते. त्यावरती त्यांच्या म मराठी बोलण्यावरून त्या व्यापाऱ्यांनी उगरीची भाषा वापरली आणि त्यानंतर मनसे आणि त्या व्यापाऱ्यामध्ये हाणामारी झाली. थोडक्यात मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्या व्यापाऱ्याला चोप दिला. तो व्यापारी असताना अमराठी होता. त्याच्यानंतर तिथल्या व्यापाऱ्यांनी सर्व एकी करत दुकानं बंद ठेवली. अमराठी लोकांनी सर्व तिथल्या व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवली आणि मोर्चा काढला. मोर्चा पोलीस स्टेशनला गेला. त्यानंतर अविनाश जाधव जिल्हा प्रमुख मनसेचे, त्यांना अटक करण्यात आली. त्यानंतर मराठी माणसांनी एकी दाखवत प्रचंड गदारोळ त्या ठिकाणी केला. संपूर्ण मीरा भाईंदर परिसरातील मराठी माणसं एकत एकवटले. त्यामध्ये मनसे असेल, उबाठा गट असेल, हे सर्वच त्या ठिकाणी एक झाले आणि त्याच्यानंतर हा वाद आणखीनच चिघळला. त्यावरती तोपर्यंत हे सगळं ठीक होतं, पण त्याच्या त्याच पिरियडमध्ये महाराष्ट्र राज्य सरकारने हिंदी भाषा पहिली ते पाचवीपर्यंत सक्तीची केली. एकतर हा मीरा भाईंदरचा मुद्दा होताच, प्लस पहिली ते पाचवीपर्यंतची राज्य सरकारनं हिंदी सक्ती करणे याच्या विरोधात मराठी माणसांना तीव्र निषेध केला आणि मराठीच्या नावाखाली राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, जे की हे वीस वर्ष गेली दहा दशकापासून, दहा ते पंधरा वर्षापासून ते एकत्र आले नव्हते, ते ह्या एका विषयावरती एकत्र आले आणि त्यानंतर एकत्र आल्यानंतर भव्य दिव्य मोर्चा काढण्याचं उबाठा गट आणि राज ठाकरे यांची मनसे मनसे यांनी मो भव्य दिव्य मोर्चा सरकारच्या विरोधात, हिंदी सक्तीच्या विरोधात काढायचं असं ठरवलं. आणि जसं काही मोर्चाला चांगला प्रतिसाद भेटतोय हे पाहून, मराठी माणसांची एकी होती हे पाहून राज्य सरकारने म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारने हिंदी सक्तीचा हा विषय रद्द केला, हा ठराव रद्द केला आणि तो त्यांनी माघार घेतली त्या विषयामध्ये आणि जाहीरपणे पत्रकार परिषद घेऊन तो विषय राज्य सरकारने मांडला. त्यावरतीच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची विजय सभा घोषित झाली. विजय सभा वरळीला झाली. वरळीला ते एकत्र आले, भाषण दिलं.
आणि कसं मराठी सक्ती हिंदी सक्तीच्या विरोधात आपण एकत्र आलो हेही त्यांनी तिथं पटवून दिलं. आणि त्याचाच भाग म्हणून काल राज ठाकरे यांनी मिरा रोडमध्ये भव्य दिव्य अशी सभा घेतली. त्या सभेमध्ये विषय इतका खालच्या पातळीवरती गेला होता की भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी मराठी माणसं ही आमच्या जीवावरती जगतात असे स्टेटमेंट दिलं होतं. मग मुंबईत फक्त मराठीत वीस ते तीस टक्के लोक राहिलेले आहेत. म्हणजे ह्या स्टेटमेंटवरती राज ठाकरे यांनी त्याला प्रतिआव्हान दिले की तू मुंबईत ये, तुला मुंबईत दाखवतो, दुबे तू मुंबईत ये, तुला मुंबईच्या समुद्रात डुबून मारतो म्हणले, असा त्यांनी इशारा दिलाय. पाहूयात आता निशिकांत दुबे राज ठाकरेंचं आव्हान स्वीकारतात का नाही स्वीकारत. पण एकंदरीत राज ठाकरे यांनी भाजपवरती पण निशाणा साधला आहे. भाजपवरती निशाणा साधत बोलले की जर पहिली ते पाचवी हिंदी सक्ती भाजप सरकारने केली तर सरकारला आत्महत्या करायची असेल तर त्यांनी हिंदी सक्ती करून दाखवावी, मग आम्ही दुकानच काय शाळाही बंद पाडू, असा इशाराच त्यांनी राज ठाकरेंनी भाजप सरकारला दिलेला आहे. त्यानंतर पुढे राज ठाकरे बोलत असताना मराठी अमराठी अमराठी माणसांना सांगितलं आहे की तुम्हाला जर मराठी भाषा कानात ऐकायला येत नसेल तर कानाखाली पडणारच, असा दमच त्यांनी मीरा भाईंदरच्या सभेमध्ये जाहीरपणे अमराठी लोकांना दिला. मित्रांनो, ह्या विषयावरती तुम्हाला काय वाटतं? मराठी अमराठी माणसांवरती जो काही वाद सुरू आहे, अमराठी माणसांचं म्हणणं आहे की मुंबईत आम्ही राहतो गेल्या वीस वर्षापासून, तर आम्हाला मराठी येते मोजकी तोडकी, पण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही हिंदी जर कोणी बोलली तर आम्ही हिंदीमध्ये बोलतो आणि जर मराठी कोणी बोललं तर आम्ही मराठीमध्ये बोलतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ह्या विषयावरती, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.